केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती असो वा महाविकास आघाडी जागावाटपाची चर्चा सुरू आहे. मात्र त्याआधीच अनेक इच्छुक मतदारसंघात निवडणूक लढायचीच असा चंग बांधून आहेत. त्यातच नागपूर पूर्व मतदारसंघ हा नेहमी भाजपासाठी अनुकूल मानला जातो. त्या ठिकाणी महायुती आणि भाजपाला चांगली आघाडी मिळते. परंतु यंदा अजित पवारांच्या एन्ट्रीमुळे महायुतीला या जागेचा निर्णय अडचणीचा ठरणार आहे. नागपूर पूर्व मतदारसंघात राष्ट्रवादी नगरसेविका आणि नेत्या आभा पांडे या निवडणुकीसाठी सज्ज आहेत. त्याबाबत तयारीही सुरू केली आहे. याबाबत आभा पांडे म्हणाल्यात की, लोकशाही आणि राजकारणात जनता सर्वतोपरी असते. जनतेच्या आग्रहास्तव मी निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. भाजपा दावा सोडेल किंवा नाही हा त्यांचा विषय, मात्र मी मैदानात उतरणार आहे. नितीन गडकरींना या मतदारसंघात लीड मिळाली ती त्यांच्या व्यक्तिमत्व आणि कामाच्या पद्धतीमुळे मिळाली आहे. लोकसभेच्या निकालावरून विधानसभेचं गणित मांडता येत नाही. लोकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे सगळ्यांना माहीत आहे असं त्यांनी सांगितलंय. तसेच जे मागील पंधरा वर्षांपासून विकासाच्या बोंबा मारत आहेत. तीन टर्म आमदार आहेत मात्र तीन तासांच्या पावसात नागपुरात पाणी भरले. रस्त्यांची कामे पूर्ण नाहीत. अनियोजित विकासामुळे जनता त्रस्त झाली आहे. जनतेला नवा पर्याय हवा, त्यामुळे ते माझ्याकडे अपेक्षा ठेवत आहेत. महायुतीत ही जागा आमच्या वाट्याला आली नाही तरीही मी या मतदारसंघातून लढणार आहे. तरी अजितदादांशी बोलली आहे. मागील सहा महिन्यांपासून मी तयारी करते. दादांनीही सांगितले तरी मी माघार घेणार नाही. माझी लढाई खूप पुढे गेली आहे असं स्पष्टपणे आभा पांडे यांनी अजित पवारांनाही सांगितले आहे. दरम्यान संपूर्ण नागपुराचा कचरा हा पूर्वमधील भांडेवाडीला येतो. आजपर्यंत यासाठी आमदारांनी काय केले? एकही प्रश्न तुम्ही भांडेवाडीबाबत विधानसभेत मांडले नाहीत, हे तुमचे अपयश आहे. तीनशे बेड हॉस्पिटल आणलं, स्मार्ट सिटी, त्यात लोकांची घरे जातायत. मी जर निवडून आले तर कुणाचेही घर पडू देणार नाही. विकास कामे करेल. माझी तयारी ग्राउंड लेव्हलवर सुरू आहे. काहीही असो मी निवडणूक लढणार आहे असं सांगत राष्ट्रवादीच्या नेत्या आभा पांडे यांनी विद्यमान भाजप आमदार कृष्णा खोपडे यांच्या विरोधात रणशिंग फुंकलं आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.